एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे लाडक्या बहिणीचा भेटण्यासाठी शहरात दाखल झाले होते, तर दुसरीकडे लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी येणाऱ्या अडचणींमुळे महिला वर्ग त्रस्त झाल्याचं दिसून आलंय. सर्व्हर डाऊनची अडचण सोडण्यासाठी मागणी त्यांनी AIN न्यूजच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना केली आहे.
पहिल्यापासून सुरुवातीपासून किती दिवसापासून त्रास झाला, काय घरचे कामं राहतात, बाहेर इथं काय त्रास होतो, पूर्ण सांगा.
घरचे सारेच काम पाहते मी. 4 दिवसापासून चकरा मारते. पहिल्यांदा झाले पण तरी ॲप डाऊन हे दाखवते,
सर्व्हर डाऊन.
सर्वे डाऊन दाखवते, होईना नाही.
फोटो
घरचे लेकरू माझं 2.5 वर्ष, त्याला सोडून यावं लागते घरी. झोक्यात राहतंय, रडतंय तरी बी त्याला टाकून घरी काम आवरून येऊन बसावं लागते. तर दिवस दिवसभर बसावं लागतं.
आज मुख्यमंत्री शहरात आले, लाडक्या बहिणींच्या योजनेच्यासाठीच आलेले आहेत, त्यांच्याकडे काय मागणी कराल तुम्ही?
त्याला एवढंच मागणी करायचं आहे, सर्वे चालू करा, डाऊन नका करू.
म्हणजे त्यांनी योजना चालू केली पण त्या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येत नाही आहे तर?
हा, लाभ घेता येणार नाही, लाभ झाला पाहिजे. सर्वे बंद नका करू, चालू केलीच आहे तर डाऊन दाखवते.
4 दिवसापासून
4 दिवसापासून चकरा मारते.
तुमच्या लाडक्या म्हणजे इथं कशासाठी आले होते?
लाडक्या बहिणीचा फॉर्म भरायसाठी आलतो आम्ही.
ते लाडकी बहीणचा फॉर्म भरायला.
मग काय अडचण झाली?
नेटच ओपन होत नाही.
नेटच नाही होत, बंदच दाखवू लागलं.
2-3 दिवस झाले बंदच दाखवते.
किती दिवस झाले?
4-5 दिवस झाले चकरा मार लागलो आम्ही.
घरचे काय काय कामं राहतात त्याच्यामुळे तुम्ही सांगा.
सगळे काम असते आम्हाला घरचे, घरातले.
ज्यांना येत
तुम्ही सांगा.
घरातले सगळेच काम आवरावं लागते, मुलांची शाळा बघावं लागते, घरातले भांडे धुणे स्वयंपाक तसं सगळं इथं येऊन बसावं लागतं सकाळपासून. सगळं काम तसंच राहतं, इथून गेल्यावर करावं लागतं. पण ते पण वेबसाईट चालू नाही राहत, बंद दाखवते. त्याच्यामुळं चकरा मारतोय 4-5 दिवसपासून.
सगळ्या चकरा मारा लागतं ये जा.
मग आता मुख्यमंत्री शहरात आले होते, त्यांचीच लाडकी बहीण योजना आहे, त्यांना काय म्हणाल तुम्ही?
ते वेबसाईट चालू करा, आमचे लवकर फॉर्म गेले पाहिजे.
काय मागणी?
एक महिन्याचा उलटून गेला, आता दुसऱ्या महिन्याची आता 2 तारीख आहे आज. ते लवकर झाले तर मग ते बरं होईल तेवढंच.